दिशा सामाजिक संस्था आयोजित व प्रकृती मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या विशेष सहकार्याने सामाजिक कार्यकर्ते श्री रॉनल्ड गोम्स यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असताना यावर्षी रस्ता सुरक्षा अंतर्गत दुचाकी स्वारांना 100 हेल्मेटचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते श्री क्षितिज हितेंद्र ठाकूर व प्रमुख अतिथी म्हणून नालासोपाऱ्याचे पोलीस निरीक्षक श्री विजय जाधव, चर्चचे धर्मगुरू रेव्हरंड फादर अम्ब्रोज फर्नांडिस उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक श्री फ्रान्सिस डिसोझा, माजी सरपंच श्री सालू अल्मेडा, माजी नगरसेवक श्री मार्शल लोपीस, माजी नगरसेविका सौ रंजना थालेकर, माननीय जिल्हा परिषद सदस्य सौ तेरेसा फर्नांडिस, गोम्स आळी गावाचे अध्यक्ष एडविन गोम्स, दिशा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री ॲग्नेलो गोम्स उपस्थित होते. मान्यवरांनी मार्गदर्शन केले व दुचाकी स्वारांना हेल्मेट वाटप सारखा लोकहिताचा उपक्रम राबविल्याबद्दल कौतुक केले. या कार्यक्रमात नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विभागातील विविध सामाजिक 100 नागरिकांना हेल्मेट देण्यात आले. यावेळी श्री किरण गोम्स यांनी कार्यक्रमाचे निवेदन केले, तर श्री विल्यम वाज, श्री रॉबर्ट गोम्स आणि श्री रॅली रॉड्रिक्स यांनी मान्यवरांचे स्वागत केले. श्री लॉईड गोम्स यांनी आभार प्रदर्शनाद्वारे कार्यक्रमाची सांगता केली.
इथे उपस्थित सर्व मान्यवर, कॉम्प्लिमेंट्स ऑफ the season ॲडव्हान्समध्ये आपलं 25 तारखेपासून आमच्या फेऱ्या होणारच आहेत. म्हणजे न चुकता मार्शलच्या इकडे काय बिशप हाऊसला 25 तारखेला कार्यक्रम असतो. कला क्रीडा तर गेल्या 35 वर्ष त्याच्यामध्ये सहभागी होतात. पासून तुला बघतोय यंग कार्यकर्ता म्हणून वेगवेगळ्या हातभर कसा लागेल पद्धतीने काम करते, त्याबद्दल मी तुझं आणि तुझ्या अख्ख्या टीमचं अभिनंदन करतो. हे मांडणारा मी आहे. प्रत्येकाने हेल्मेट घातलं पाहिजे. सगळ्यांनी चालले की हेल्मेट घातलं पाहिजे. जिथपर्यंत ते आपल्याला वाटत नाही की आता तुम्ही किती फाईन लावला, ते हेल्मेट विकायला ठेवले, तिथपर्यंत मला कळत नाही ना की माझा जीव माझ्या हातात आहे आणि मी काळजी घ्यायची आहे. ती तुम्ही बसून तिकडे नाकाबंदी करून काळजी घेऊन माझा जीव वाचू शकत नाही. मग ज्या दिवशी नाकाबंदी नसेल त्या दिवशी मी हेल्मेट घालणार नाही. तर मला वाटते हे शाळापासून जर आपण वेगवेगळ्या संस्था, शाळा असतील, तिकडून जर हे अवेअरनेस क्रिएट केलं.
बऱ्याच वेळा काय होतं की या बाईकवरून इथून इथे हा जो स्टॅच्यू आहे तिथपर्यंत जायचं असतं वगैरे, म्हणून लोक कंटाळा करतात आणि इथे तर जायचं आहे. पण ते सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण तुमचं हेल्मेट तुमच्या बाईकला लॉक करून ठेवलंच पाहिजे. जशी तुम्ही बाईकची चावी बाईक चालू करण्यासाठी विसरत नाही, तसं तुम्हाला हेल्मेट सोबत ठेवलं पाहिजे.